हा राईस कोणता असेल बरं, ओळखू शकाल का? बघा पूर्ण रेसिपी आणि नक्कीच शेवटी सांगा. आज सध्या तरी हा फेमस राईस आहे बरं का. आता जिथे तिथे ह्या राईसच्या नावाचे बोर्ड पण लिहिलेले असतात. चला पटकन राईस बनवायला घेऊया. एक कुकर घेतलंय, कुकरच्या ऐवजी मोठं भांडं घेतलं तरी चालेल. 3-4 चमचे तेल घातलं, थोडेसे जिरे फोडणीला घातले, 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ चिरून परतून घ्यायचे फोडणीत टाकून. आता हा काय आपण भात कुकरमध्ये करणार नाही आहोत, तर हा भात आपण असंच ओपन शिजवणार आहोत. कांदा थोडासाच परतायचा की लगेचच त्याच्यामध्ये 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची. म्हणजे कसं आहे, कांदा आणि आलं लसूण पेस्ट एकसाथच भाजलं जातं. राईस बनवायला एकदम सोपं आहे बरं का. त्यानंतर आपण कढीपत्त्याची मस्त 8-10 पानं घालून घ्यायची. जेवढं तिखट हवं असेल आपण थोड्याशा मिरच्या घालायच्या. आपल्याला मिरची पावडर पण घालायची आहे तर त्या बेताने मिरच्या टाकायच्या. टोमॅटो एक मोठ्या साईजचा बारीक चिरून तो पण फोडणीत घालून परतून घ्यायचा. टोमॅटो जरासा चांगला परतायचा म्हणजे तो मऊ पडेल असा इथपर्यंत. टोमॅटो छान परतून झाला की त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि इथं फक्त मिरची पावडर घालून घ्यायची. तिखट जेवढं तुम्हाला हवं आहे त्यानुसार मिरची पावडर घाला. आधीच आपण मिरच्या पण घातलेल्या आहेत, तर ते पण परत एकदा फोडणीत व्यवस्थित परतून घ्यायच्या. झटपट पण बनवता येतो हा राईस आणि कधी अवेळी पाहुणे वगैरे आले तर वेगळ्या चवीचा म्हणून पण हा बनवता येतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने बघा बटाट्याचे काप करून टाकलेत. म्हणजे आपण कसे बटाट्याच्या काचऱ्या कट करतो तसाच आपण इथे बटाट्याचे काप कट केलेत. तर त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी पण टाकून घेतली. परत एकदा हे फोडणी छान परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलंय. पाणी किती घ्यायचं की जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे, डाळ घेतलेली आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. तर त्यामध्ये वरून आपण हे खडे मसाले घालतो. थोडंसं तमालपत्र, थोडंसं दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि हे वेलदोडे 2 टाकून घेतले. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आणि आता छान पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्याच्यामध्ये आपण पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमीच गरम मसाला टाकूया, नाहीतर मग हा भात खूप तिखट होईल ना. तर ते संपूर्ण मसाले ह्यात हलवून घ्यायचं. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि मगच त्याच्यामध्ये आपण हे डाळ आणि तांदूळ घालून घ्यायची. आता इथे प्रमाण बघितलं तर 2.5 वाटी तांदूळ होते आणि अर्धी वाटी ही मसुरा डाळ होती. दोन्ही मिळून किती झाले तर 3 वाटी. तर मी तर 6 वाटी पाणी घालून घेतलं. तर हा तांदूळ मी इथं कोलमचा वापरलेला आहे, जुना कोलम. कोणताही मोकळा सुटसुटीत होणारा भात ह्या भातासाठी घ्या.
आता आपण हा कुकरमध्ये शिजवणार असेल तर एखादं वाटी पाणी कमीच घालायचं. आपण हा असाच ओपन शिजवणार आहोत तर सेम तेवढ्याच मापाने, दुप्पट मापाने हे पाणी घालायचं. म्हणजे याच्यामध्ये डाळ आहे आणि त्याच्यामध्ये बटाटा पण आहे आणि आपण तांदूळ काही भिजवत ठेवलेला नाही, फक्त धुवून घेतलेला आहे, त्यामुळं हा शिजायला तेवढं पाणी घेणारच. मस्त पाणी त्याच्यामध्ये आटलं की मग गॅस बारीक करायचा, ताट झाकायचं, 10 मिनिटासाठी असं हवा जाणार नाही असं बंद करून छान वाफवून घ्यायचं. इथे बघा तयार झाला हा मस्त मोकळा सुटसुटीत राईस. याचं नाव कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मग आवडली असेल ना रेसिपी तर नक्की सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.